हॅलो, मी पायल. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या youtube चॅनल पायल ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मजेत ना? सो आज आम्ही गणपती बघायला जाणार आहे. गणपती बसून ना दोन तीन दिवस झालेत, बट आम्ही गेलोच नव्हतो बघायला, कारण ना फिरायला गेलो होतो बाहेर एकतर, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी खूपच थकल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळे ना दुसऱ्या दिवशी पण गेलो नाही. मग आज आम्ही चाललोय गणपती बघायला. सो आता आम्ही चाललोय आणि बघू इथं बघा ए सी बंद करायला लागलाय. केलं बंद ए सी? केलं? हो चला मग, हात पकड मामाचा. सो आम्ही ना मुंबईमध्ये जाणार होतो आतमध्ये बघण्यासाठी गणपती, पण काय झालं बुगूला लागलंय डोक्याला आणि आतमध्ये ना खूप गर्दी असते, त्याच्यामुळे हे म्हणले की आतमध्ये नको जायला, आपण इथंच जवळपास गणपती बघायला जाऊ. तर हे बघा सायल पण रेडी झाले. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन बी प्रेस करा, जेणे की सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. सो चला ब्लॉग कंटिन्यू करू. सो आता आम्ही चाललोय वाशीला, वाशीमध्ये गणपती बघायला. पिल्लू इकडे बघ, हे बघा आमचा गणपती. टकलू इकडे बघ की पिल्लू, लाईट लावली पप्पानी, ये किती आनंद होतोय लाईट लावली म्हणून. आता आठ वाजलेत आणि आठ वाजता आम्ही निघालोय. तर हे गार्डन आहे ना,
गार्डन मध्ये बस.
हा गार्डन मध्ये बसवलेत. तर इथून आतमध्ये जायचंय. तिथं आमचं स्वागत पण केलं, म्हणजे की सगळ्यांचं स्वागत करत होते तिथं.
युट्यूबर आधी
<laughs> माझंच नाही बरं का, सगळ्यांचं स्वागत करत होते. तर इथून आतमध्ये जायचंय. सो इथं आता आम्ही चप्पल वगैरे काढून घेतो.
त्यात बसूया आपण ब्रेक डान्स मध्ये.
ब्रेक डान्स. तर इथं झोके वगैरे सगळं आहे खेळायसाठी. तर इकडे जायचं आपल्याला, इथं गणपती बसवलेत. हा
त्यात ब्रेक डान्स.
बर, मी नाही बसणार, तूच बस, मला लय भीती वाटते. हे बघा आमचे बॉडी बिल्डर. तर इथं ना गणपती गार्डनमध्ये बसवलेत, म्हणजे की डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. सजावट तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. वरती लिहिलंय नवसाला पावणारा महाराजा. सो आता मी आतमध्ये चाललोय. बुगू आणि बुगूचे पापा तर पुढे पुढे चाललेत. थांबा की हो.
की ही सगळे एका गार्डनमध्ये केले. तर मैसूर पॅलेस जो आहे ना त्याची सजावट केली आहे, म्हणजे की तसं दाखवले आणि खूप सुंदर दिसते. आणि मैसूर पॅलेस ना कर्नाटकमध्ये आहे, तर इथून बघा किती सुंदर दिसते.
तर सायला ह्याच्यामध्ये बसायचंय, काय म्हणतात ह्याला, ब्रेक डान्स म्हणतात. तर ह्याच्यामध्ये बसायचंय तिला. मी तर काय बसणार नाही कारण मला खूप भीती वाटते. तर आता ही बसणार आहे, तिकीट काढायचं आहे सौ रुपया. तर सायल फक्त बसणार आहे. तर एवढ्यात बसायचं किती तिकीट आहे माहिती आहे? शंभर रुपये घेतल्यात एका जणाचं. किती जास्त फी आहे बघा. आपण तर बसणार नाही कारण मला खूप भीती वाटते. ते नको भील, ती नको, भीती वाटते आधीच मला.
का
नको नको. सायल गेली बघा आतमध्ये.
तिकडे जा, तिकडे जा.
कर की डान्स, तुम्ही या म्हणतोय. तिकडे सायल गेली.
चल चप्पल.
बापरे, मला हे बघूनच डोकं फिरायला लागले माझं. कसलं फिरतंय आ, मला बघूनच असं माझं डोकं फिरतंय, चक्कर आल्याने होतंय. सायला काय सुद्धा वाटत नाही तिला, बा किती मजा वाटते. आ, कुठे गेले सायल, काय दिसत नाही हो, काही आहे.
खाली उभा राहून ना मला एकदम परफेक्ट व्हिडिओ शूट करताच येत नव्हता, तर त्यामुळे ना हे म्हणले की त्या दादांपाशी फोन दे आणि मग ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ तो त्या दादांनी शूट केला आहे.
क्या व्लॉग शूट कर रहे हैं? हाँ, चैनल का नाम पूछना उनसे क्या है. ठीक है, मैं ऊपर आके शूट करता हूँ.
अरे रुकना, ये लड़की.
छोड़ छोड़, ऊपर आके शूट करता मैं. अरे शूट कर रहा रे.
नीचे रखा है.
तो
A few minutes later.
Sayal आली बघा. कसं वाटलं? हा छान वाटलं. कसलं फिरत होतो गोल गोल. तुला भीती वाटत नाही का? कसलीच भीली नाही सायल. किती म्हणजे किती स्ट्रॉंग आहे बघा. मी तर असते तर चक्कर येऊनच पडली असते. कसं करायचं?
पाच छे सहा देणार आहे रिंग, ज्यात टाकन ते एवढे पैसे आपल्याला, बरोबर ना?
हा हा, आणि रिअल पैसे आहेत का?
हा मग रिअल पैसा ना?
फिर जाना चाहिए रियल पैसा मिलेगा.
अच्छा, म्हणजे पा- पन्नास शंभर असे पैसे ठेवलेत. मला वाटलं गड्डीत शिवले काही.
पन्नासला नाही का?
ये पचास के मिलेगा.
पचास भी मिलेगा. दे छे दे.
ये देखो पूरा भी मछली के पूरा परफेक्ट आना.
हाँ, क्या क्या?
ये देखो बीस का नोट है एकदम परफेक्ट है, राइड है एकदम ऐसा राइड आ रही है.
हाँ चाहिए ऐसा पूरा बैठता है क्या? दिखाओ.
बैठना भी चाहिए, नहीं तो.
नहीं नहीं, वो डाल के देखना, वो ऐसा ऊपर से डाल.
एकदा ट्राय करून बघा ना.
कुठं बसतंय तेव्हा?
बसायला बी पाहिजे, नाही तर काय उपयोग आहे. चला टाका बघ. हो किती लकी आहे तुम्ही.
नाही जाणार अगं.
<laughs> एक मी पण टाकणार बरं का. हा टाका की. आयो बसतच नाही ती.
शंभरची कुठे
हो का, तिथं आहे तिथं.
हे?
लय लहान आहे त्या, जरा थोड्या मोठ्या पाहिजे होत्या. आता सायल ट्राय करते. हा हा एक मला बी ठेवा बरं का.
यार.
किती राहिले तर शेवटचे?
एक एक तुला ठेवला.
हा अरे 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 ना, कसलं की थोडक्यात राहिलं,
हा, तरी पन्नास देऊ दे की.
थोडक्यात राहिलं माझं. बलून्स पण आहे तर बघा, पण ह्याला काय प्राइसच नाही, नुसतं बलून्स फोडायचे. आणि हे बघा इथं,
ये छह बॉल है, छह बॉल में नंबरों में जाता है. जो नंबर में जाएगा ना सबका टोटल आएगा. टोटल करके आप जो नंबर बनाएंगे वो नंबर का प्राइस मिलेगा. खाली जाएगा पैसा रिटर्न.
ऐसा डालेल ना का
हाँ,
नंबर?
चला ट्राय करा. सहा बॉल आहे त्या
और कितने का ये?
सेवेंटी रुपीज.
सत्तर रुपयाला हे देणार आहे.
सत्तर रुपयाला. ते म्हणतात ना खाली गेलं का मग अं,
पैसे नाही.
खाली गेला तर पैसा रिटर्न.
हा टाका, नीट टाका बरं का, हळूच टाका.
असं टाकायचं चालतंय ना ऐसा?
अरे अरे अरे
हाँ थ्री. हाँ थ्री हो गया क्या?
नहीं, वो पूरा जाना चाहिए यार थोड़ा.
अरे मग कैसा देख दो, जाता है क्या देखो.
पूरा कैसे जाएगा?
जाता है ना ये तो कैसा है यार.
ये कहते हैं यहाँ थोड़ा ना पानी का वो हो गया है.
अरे वो पूरा जा ही नहीं रहा था,
नहीं नहीं तीन गया ना.
तो तीन में डाल दूं?
हाँ तो एक तीन में डाल दो ना. हाँ
पूरा जाता ही नहीं है.
पूरा जाता है.
हे बघा भुकू वाजवायला लागला आता. गणपती बाप्पा मोरया.
आयला काय सत्तर दहा रुपयाचं.
नको नको.
घ्यायचं काय?
नको, दुसरं घ्या.
कोणतं घ्यायचं बघू, कोणतं घ्यायचं?
सो आता आमचं पहिलं गणपती तर बघून झालेत, आता आम्ही चाललोय दुसऱ्या गणपती बघायला. तर खूपच मस्त मूर्ती होती, तुम्ही तर बघितली असेल व्हिडिओमध्ये. तर इकडे बघा विसर्जन चालू आहे. काय काय गणपती दीड दिवसाचे असतात, तीन दिवसाचे, पाच दिवसाचे, सगळ्याच्या वेगवेगळे हे असतात. तर हे बघा, ही छत्रपती चौक आहे, चौक चौक. माझी मराठी लईच वीक आहे,
आमच्यात पण आहे शिवाजी चौक. आमच्यात लय चौक
समजून घ्या फ्रेंड्स बरं का, कारण ना माझ
घ्यायच लागणार आहे की मग.
चुप, बिलकुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
तर गणपती बाप्पाचे दर्शन झाले. आता आम्ही आलो जेवण करण्यासाठी. खरं तर ना आम्ही घरून जेवण केलं होतं बरं का. पाच सहा वाजता ना सँडविच केलं होतं, मग ते खाल्लं होतं. जास्त भूक नव्हते आणि ह्यांच्यासाठी बुकूसाठी खिचडी केली होती. तर हे दोघांनी खाल्ली नाही. म्हणले आधी आपण गणपती दर्शन घेऊन येऊ, मग घरी आल्यावरती मी जेवतो. मग खूप वेळ झाला आम्हाला, अकरा वाजले. मग हे म्हणले बाहेरूनच जेवण करून जाऊ. तर जास्त काय भूक नव्हती, त्यामुळे मी आणि सायलीने चायनीज घेतलं. भूक नव्हती असं म्हणत म्हणत भरपूर काय खाल्लं आम्ही दोघींनी. आणि ह्यांनी ना चिकन तंदुरी घेतली होती. तर बुगू बघा किती आवडीने मिल्कशेक पितो, त्याला खूप आवडले. घरी गेल्यावर मग बुगूला थोडी खिचडी चारली, म्हणजे की त्याचं पोट भरलं ना मग रात्रीचं टेन्शन नसतं उठायचं.
कसं वाटतंय खाऊन? नॉनव्हेज म्हणलं का फेवरेट हा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर आम्ही तर बघा चायनीज खाल्लं. आता कोल्ड कॉफी आणि चॉकलेट मिल्कशेक घेतले. बुगूला बघा लय आवडलंय. <laughs> यम्मी. पोट काय अजून भरलं नाही बघा, जागा मोकळीच आहे अजून. पायनॅपल ज्यूस मागवलाय आता.
छान आहे.
हम्म टेस्टी आहे.
A few minutes later.
तर आता अकरा वाजलेत आणि अकरा वाजता आता आम्ही निघालोय बघा. तर हे काय घेतलंय काय माहिती. साल काय आहे?
मोजिटो.
मी तरी फर्स्ट टाइम ट्राय करते बरं का. टेस्ट तर चांगली आहे, तर टेस्ट तर खूप मस्त आहे. मी फर्स्ट टाइम ट्राय करते. तर तुम्ही कधी हे पेलाय का मो मोजेटो? मला तर नाव सुद्धा म्हणता येणार. त्याला नको देऊ, खूप थंड आहे. बघू बघा कसा मागतोय. पिल्लू नाही ही शी आहे गंदा गंदा गंदा.
सोडा आहे की.
सो चला आता मी जातो घरी.
बस बस बस.
आजचा ब्लॉग इथं संपवते. कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग आणि गणपती कसे वाटले नक्की कॉमेंट करून सांगा.
मम्माचा की मम्मा लाल लाल.
Bye bye.